एम जी रोड येथील पाषाणकर ऑटो होंडा डीलरशिप या शोरूमचा चोवीसावा वर्धापन दिन केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या प्रसंगी ग्राहक कर्मचारी वर्ग पाषाणकर ऑटोचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते एमजी रोड पाषाणकर ऑटो होंडा डीलरशिप या शोरूमचा चोवीसावा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला या प्रसंगी ग्राहक कर्मचारी वर्ग पाषाणकर ऑटोचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते पाषाणकर ऑटोच कर्मचारी वर्ग ग्राहक यांच्या सहकार्यानं चोवीसाव्या वर्षामध्ये यशस्वी असे पदार्पण करत आहे पाषाणकर ऑटो हे पुण्याच्या मध्यभागी असलेले दर्जेदार सेवा देणारं शोरूम आहे होंडाच्या सर्व बाइक्स एक्टिवापासनं साडेसातशे सी सी पर्यंत सर्व बाइक्स तसेच ॲडव्हेंचर बाइक्स अशा विविध बाईक विक्रीसाठी उपलब्ध आहेत बेस्ट सेल सर्व्हिस टीम मुळे हे शक्य झालंय या सर्वांचे विशेष सहकार्य यामुळे यशस्वी वाटचाल आम्ही करू शकलो याचा आनंद आहे असे गौतम सरांनी बोलताना म्हटलंय या प्रसंगी पाषणकर ऑटोचे डायरेक्टर सूरज गिरमे निळकंठ सर गौतम सर प्रशांत सर नम्रता मॅडम तसेच पाषणकर फॅमिली पाषणकर ऑटो सेल्स सर्व्हिस स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता हे पाशणकर ऑटो जे आहे हे आमचे मोठे बंधू सुनील पाशणकर आणि धाकटे बंधू गौतम पाषणकर यांनी एक चोवीस वर्षापूर्वी त्याचं रोप लावलेला आहे ते आता वाढून बरेच मोठ्या त्याच्या बरेच चार ते पाच ब्रँचेस झालेल्या आहेत आणि भरपूर आता जो एक शंभर एक स्टाफ आहे टोटल असा मोठ्या वृक्षात त्याचं रूपांतर झालेलं आहे हे हा जो वृक्ष आहे असाच बहरलेला असून द्यावा अशी मी मनोमन इच्छा व्यक्त करतो आणि पाषाणगड ऑटोला शुभेच्छा देतो आमच्या पाषाणगड ऑटो खोंडा डिव्हरशिप ह्या शोरूमचा चोवीसावा वाढदिवस आहे आमच्या सर्व कस्टमर आणि आमचा स्टाफ यांच्या वतीने आम्ही आतापर्यंत यशस्वी चोवीस वर्ष वाटचाल केलेली आहे आणि आज लाखो गिर आमचे आतापर्यंत झाले असून प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने आमच्या सर्व्हिस खुश आहोत आहेत ते सगळेजण आणि याचा मी सगळ्यांना सगळ्यात प्रथम आमच्या सर्व स्टाफला सेल्स सर्विस बाकीचे सगळ्या ऍडमिन अकाउंट्स या सगळ्यांना मी ते बद्दल अभिनंदन करतो या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आजच्या तारखेपर्यंत आम्ही यशस्वी वाटचाल करू शकलो आहोत आमच्या इथे या शोरूममध्ये माझा पुतण्या सागर सुरेश गिरमी ह्या सर्वांचा ही शोरूम बघण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सुरेश गिरमी यशस्वीरित्याने ह्या आणि पण धन्यवाद आज पाशांकर ऑटोला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ह्या चोवीस वर्षाची वाटचाल जर तुम्ही म्हणताल तर जे काही पुण्यामध्ये आज हा एक ब्रँड असा आहे की सगळ्यांना खूप विश्वास आहे या ब्रँडवर आणि आजपर्यंत आम्ही त्या विश्वासाला विश्वासा कधी तडा जाऊ दिलेला नाहीये आमच्याकडे सगळ्या चांगली सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो त्याचमुळे आजपर्यंत आम्ही चोवीस वर्ष नंबर वन कायम राहत आलो आहे थँक्यू सो मच अमोल उदमले सह हर्षलकोठामध्ये सी चोवीस तास पुणे ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेकन वरती क्लिक करायला विसरू नका